हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आता आम्ही चाललो फिरायला. आता नागपुरामधून आम्ही चाललो एअरपोर्टला आणि हा आमचा प फर्स्ट टाईम आहे विमानामध्ये बसण्याचा. तर माझ्या मुलाला ताप आला होता थोडा, त्यामुळे मला मेडिकलमध्ये थांबावं लागलं. त्याच्यासाठी औषध घ्यायचे होतं. औषध घे औषध घ्यायला याचे पप्पा गेले ते. औषध घेऊन झाल्यानंतर आम्ही निघालो एअरपोर्टला. तर हा बघा माझा मुलगा, त्याला ताप आहे म्हणून हा खूप शांत बसला आहे. तर हे बघा फ्रेंड्स, आम्ही पोचलो आता एअरपोर्टला. तर हा आहे नागपूरचा एअरपोर्ट. तर इथं चेकिंग वगैरे सुरू आहे. चेकिंग झाल्यानंतर आम्ही वेटिंग हॉलमध्ये थांबले थोडा वेळ आणि इकडे आमचा विमान पण लागलेला होता. तर काही वेळात आम्ही विमानात बसणार आहोत. तर हा आमचा पहिला टाईम आहे आणि आम्ही खूप एक्सायटेड होतो विमान बसण्या विमानात बसायला. तर फ्रेंड्स, कोणाकुणाला कोणाकोणाची इच्छा आहे बसायची विमानात, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि आता आम्ही विमानात बसलो आणि एक.